छत्रपती संभाजीनगर शहरातील जवाहरनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत इंदिरानगर भागात आंतरजातीय प्रेमविवाह केल्याच्या रागातून सासरा आणि चुलत भावानं मिळून जावयाचा खून केल्याची घटना समोर आली होती. खरं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सैराट या मराठी चित्रपटाची पुनरावृत्ती झाली आहे. या प्रकरणात 3 आरोपी निष्पन्न झाले होते. या तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. तसेच या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे, अशी माहिती DCP Navneet Kawant यांनी दिली आहे. यावेळी मृत तरुणाच्या पत्नीची प्रतिक्रिया घेतली असता ती म्हणाली की आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे.
नेमकं काय झालं तिथे आणि कसं झालं?
नेमकं म्हणजे 14 तारखेला माझ्या नवरा घराबाहेर पडला होता. त्याच्यानंतर अचानकच माहिती झालं की कोणी त्याला चाकून मारलंय वगैरे. ते माहिती झाल्याच्या नंतर आम्ही सगळे झाडाखाली गेलो बघायला की काय झालं काय नाही. चौकापर्यंत गेलो तर मला चौकापुढं कोणी जाऊ दिलं नाही. चौकापुढं कोणी जाऊ दिलं नाही. माझ्या नवऱ्याला रिक्षामध्ये टाकलं आणि डायरेक्ट घाटीमध्ये नेलं. त्याच्यामुळं आम्ही मागून घाटीत जायसाठी आम्ही निघलो, आम्ही घाटीत गेलो. मग नंतर कळालं की त्यांच्यावर चाकूने वार वगैरे झालेले आहे आणि कोणी मारले म्हणून असं त्यांनी सांगितलं की आप्पासाहेब कीर्तिशाहींनी त्याच्यावर वार केले म्हणून.
मग आता तुझी काय मागणी आहे किंवा कोणी केलं हे कसं माहिती पडलं तुला?
माझी हीच मागणी की माझ्या नवऱ्याला न्याय मिळावा, त्यांना फाशीची सजा भेटावी, हीच मागणी आहे माझी.
कोणी केलं, काय केलं माहिती आहे तुला?
हो, सांगितलं होतं माझ्या नवऱ्याने की आप्पासाहेब कीर्तिशाहींनी चाकू मारला त्यांना आणि गीताराम कीर्तिशाही पण होते त्याच्यामध्ये.
तुझी मागणी काय आहे?
माझी मागणी हीच आहे की त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
काय नाव आहे तुझं?
माझं नाव विद्या अमित सावंत.
हा जो प्रकरण आहे त्यामध्ये आत्तापर्यंत आम्हाला 3 आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी 2 आरोपी आमची कस्टडीमध्ये आहे. एक आरोपी तिन्ही आरोपीला आम्ही अटक केले होते. एक आरोपीला सुरुवातीला अँटिसिपेटरी बेल भेटली होती, तिची अँटिसिपेटरी बेलसुद्धा आम्ही कोर्टाला रिक्वेस्ट करून ती रद्द केलेली आहे आणि सध्या 2 आरोपी आमचे 1 ऑगस्टपर्यंत कस्टडीमध्ये आहे. जे जे लोकांनी हा कृत्य केलं होता सगळे लोक आमचे ताब्यामध्ये आहे, कस्टडीमध्ये आहे.
यामध्ये आणखी काही आरोपी निष्पन्न होण्याचे चान्सेस आहेत?
चान्सेसच्या आता तपासावर आहे. तपास जसं जसं निष्पन्न झाला तर आम्ही तुम्हाला नंतरची इन्फॉर्मेशन देऊ.
आपण मुलीने काही मागणी केली आहे का या आरोपासंदर्भात?
मुलीला आम्ही प्रोटेक्शन दिलेलं आहे. बाकी इतर तपास चालू आहे. मुलीची जशी मागणी असेल तर आम्ही त्याला मदत सहकार्य करू. त्या तपासमध्ये आतापर्यंत आम्ही 3 आरोपी अटक केलेले आहे. एक आरोपीला अँटिसिपेटरी बेल भेटली होती, त्याला अपोज करून आम्ही कोर्टाकडून त्याची पण पोलीस कस्टडी घेतलेली आहे. 2 आरोपीची आमच्याकडे पोलीस कस्टडी 1 ऑगस्टपर्यंत आहे आणि एकूण 3 आरोपी सध्या निष्पन्न झालेले आहेत, त्यांना आम्ही अटक केलेलं आहे आणि सध्या तपास चालू आहे. आणखीन कोण कोण लोकांचा सहभाग होता ते तपासाचा भाग आहे.